पंचांगानुसार वैशाख महिन्याची अमावस्या तिथी 6 जून 2024 रोजी आहे. ही तिथी न्यायदेवता शनीला समर्पित असून या दिवशी शनी जयंती साजरी होईल. ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांमध्ये शनी हा खूप प्रभावी ग्रह असून शनीला देवाचा दर्जा प्राप्त आहे. शनिदेव व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. अशा या शनिदेवाची कृपा लाभल्यास रंकाचा राजा तर अवकृपा झाल्यास राजाचा रंक होण्यास वेळ लागत नाही. त्यामुळे शनिदेवाची आपल्यावर कायम कृपा राहावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. अशात तुम्हाला देखील शनीची कृपा हवी असल्यास शनी जयंती तिथी तुमच्यासाठी खूप लाभदायक ठरू शकते. शनी जयंतीच्या दिवशी केलेल्या काही उपायांनी शनीच्या साडेसातीपासून ते विविध शनी दोषांपासून मुक्ती मिळते. त्यानुसार चला जाणून घेऊया शनी जयंतीच्या काही उपायांविषयी. शनी जयंतीला करा हे उपाय. मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यासह मोहरीच्या तेलात काळ्या तीळ मिसळून तो दिवा तुळशीजवळ लावावा. या उपायाने वास्तुदोषासह कुंडलीतील विविध प्रकारच्या शनिदोषापासून मुक्ती मिळते. शनी कवच पठण. तुम्हाला शनिदेवाची कृपा प्राप्त करून घ्यायची असल्यास तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी शनिदेव कवचाचे पठण करावे. यासोबत तुम्ही शनी स्तोत्राचे पठण देखील करू शकता. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होत कृपा करतात. शनी जयंतीला या गोष्टींचे करा दान. शनी जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून उपासना करा. तसेच या दिवशी बूट, चप्पल आणि छत्रीचे दान करा. मान्यतेनुसार या दिवशी वस्तूंचे दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि साधकाला शनिदेवाची कृपा लाभते. कापुराचा असा करा उपाय. शनी जयंतीच्या दिवशी काळ्या रंगाच्या कापडात कापूर बांधून टेरेसच्या दारावर लटकवा. सूर्यास्तानंतर हा कापूर जाळून टाका. ज्योतिषानुसार अत्यंत प्रभावी असा हा उपाय असून या उपायाने कुंडलीत शनिदोष दूर होतात. कावळ्यांना अन्न द्या. मान्यतेनुसार कावळा शनिदेवाचे वाहन आहे. त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी कावळ्यांना पोळी किंवा इतर पदार्थ खायला द्या. या उपायाने साधकावर शनिदेवाची विशेष कृपा होते, तसेच शनिदोष दूर होतो. हिंदू पंचांगानुसार शनी जयंतीला विशेष असे महत्त्व आहे. दरवर्षी वैशाख मासातील अमावस्या तिथीला शनी जयंती साजरी केली जाते. यंदा ही शनी जयंती 6 जून 2024ला गुरुवारी आहे. वैशाख महिन्यातील अमावस्या तिथी 5 जूनला संध्याकाळी 7:54 सुरू होईल, तर 6 जूनला संध्याकाळी 6:07 संपेल. त्यामुळे उदयतिथीनुसार शनी जयंती 6 जूनला साजरी केली जाईल. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात, तसेच शुभ परिणामही मिळतात. शनिदेवाला कर्माचा आणि न्यायाचा देवता म्हटले जाते. त्यांची मनोभावे पूजा केल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. जर तुमच्या कुंडलीत साडेसाती असेल तर शनी जयंतीला हे उपाय करून पहा.
शनी जयंती महत्त्व आणि शुभ मुहूर्त. शनिदेवाची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी शनी जयंती हा सर्वात शुभ दिवस मानला जातो. शनी जयंती 6 जूनला आहे. या दिवशी पूजा केल्याने शनिदेवाची कृपा तुमच्यावर कायम राहते. सूर्यास्ताच्या वेळी शनिदेवाची पूजा केल्याने शनिदेवाची विशेष कृपा प्राप्त होते, अशी पौराणिक मान्यता आहे. शनीच्या साडेसातीचा त्रास होत असेल तर शनी जयंतीला शनिदेवाची पूजा अवश्य करा. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी पूजा पद्धत. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावे. या दिवशी निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे परिधान करा. शनी मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलात काळे तीळ घालून शनिदेवाला अर्पण करा. यानंतर शनिदेवाच्या समोर दिवा लावा, त्यांचा आशीर्वाद घ्या. शनी चालिसाचे पठण देखील करा. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी काय करा? शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लाल फुलांऐवजी निळी फुले अर्पण करा. शनी जयंतीला पाणी आणि कच्च्या दुधात पिंपळाच्या झाडाच्या पारंब्या अर्पण केल्याने कुंडलीतील शनीचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. जर तुम्ही या दिवशी तुमच्या राशीनुसार काही गोष्टींचे दान केले तर तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होऊ शकतात. चला तर जाणून घेऊया शनी जयंतीच्या दिवशी कोणत्या राशींच्या लोकांनी कोणत्या वस्तूंचे दान केल्यास लाभ होईल. सनातन धर्मात शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. शनिदेव व्यक्तीच्या कर्मानुसार शुभ आणि अशुभ फळ देतात. त्यामुळे शनिदेवाला न्यायदेवता मानले जाते. चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तीला शुभ फळ मिळते आणि वाईट कर्म करणाऱ्याला शनिदेव शिक्षा देतात. यावर्षी जून महिन्यात शनी जयंती साजरी होणार आहे. पंचांगानुसार शनी जयंती 6 जून 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी शनिदेवाची पूजा करून व्रत केल्यास शनिदेवाची कृपा प्राप्त होते. दुसरीकडे जर तुम्ही या दिवशी तुमच्या राशीनुसार काही गोष्टींचे दान केले तर तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होऊ शकतात. चला जाणून घेऊया शनी जयंतीच्या दिवशी कोणत्या राशीच्या लोकांनी कोणत्या वस्तूंचे दान केल्यास लाभ होईल. मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी शनी जयंतीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र दान केल्यास लाभ मिळेल. यासोबतच तुम्ही रसाळ फळेही दान करू शकता. वृषभ राशी. या राशीच्या लोकांनी दूध, पाणी, हंगामी फळे इत्यादी दान केल्याने फायदा होईल. शक्य असल्यास या दिवशी शनी मंदिरात गेल्यावर या गोष्टींचे दान करा. मिथुन राशी. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी मिथुन राशीच्या लोकांनी शनी जयंतीच्या दिवशी काळे तीळ किंवा मीठ दान करावे. कर्क राशी. जर तुम्हाला तुमच्या जीवनात स्थिरता हवी असेल तर शनी जयंतीच्या दिवशी निळ्या रंगाचे कपडे दान करा. शक्य असल्यास या दिवशी भगवान शंकराचे ध्यान करणे देखील तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी शनी आणि सूर्य यांच्यात शत्रुत्व आहे. पण शनी जयंतीच्या दिवशी जर तुम्ही लाल कपड्यांचे दान केले आणि स्टीलच्या वस्तू दान केल्या तर शनी तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर करू शकतो. कन्या राशी. शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही मोहरीच्या तेलाचे दान करावे आणि हिरव्या रंगाचे खाद्यपदार्थ आणि कपडे देखील दान करू शकता.
तूळ राशी, या दिवशी गोठ्यात जाऊन गायीची सेवा करून तिला चारा खाऊ घाला. दान म्हणून शूज आणि चप्पल एखाद्या गरजू व्यक्तीला द्याव्यात. वृश्चिक राशी, वृश्चिक राशीच्या लोकांनी पाणी दान करणे सर्वात शुभ सिद्ध होईल. यासोबतच घरी तुम्ही लोखंडापासून बनवलेल्या आवश्यक वस्तूही दान करू शकता. धनुराशी, या दिवशी तुम्ही ब्लँकेट आणि छत्री दान केल्याने शनिदेवाची कृपा तुमच्यावर होऊ शकते. मकर राशी, शनी तुमच्या राशीचा स्वामी आहे, त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला काहीतरी दान करा. तुम्ही उडीद डाळ आणि तीळ सुद्धा दान करू शकता. कुंभ राशी, शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही निळ्या रंगाचे कपड्यांचे दान करावे आणि लोखंडापासून बनवलेल्या वस्तूही दान करू शकता. मीन राशी, या राशीचे लोक पिवळ्या रंगाची फळे, मिठाई, तांदूळ इत्यादी दान करून शनिदेवाची कृपा मिळवू शकतात. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.